ठरलं तर मग या मालिकेच्या 14 जानेवारीच्या महा एपिसोड भाग 1मध्ये आपण पाहणार आहोत. पाण्याचा टँकर घेऊन अर्जुन अगदी हिरोसारखी चाळीमध्ये एंट्री करतो. सगळेजण हे पाहतच बसतात आणि मुलं आता अर्जुन दादा टँकर घेऊन आले, सायलीताई सायलीताई असं ओरडायला लागतात आणि सगळेच जण खुश होतात. चाळीमध्ये पाण्याचा टँकर आलेला असतो. अर्जुनने चाळकऱ्यांच्या सगळ्या गरजा भागवण्यासाठी आपल्या मनाने सगळे प्रयत्न केलेले असतात आणि टँकर बघून चाळकरी खूप खुश होतात. तोपर्यंत इकडे आता सायली सांगत असते, कुसुमताई मी न बाजूच्या चाळीतून आपल्याला पाणी आणते, कारण घरामध्ये अजिबात पाणी नाही आहे, जेवणाला पण नाही आहे आणि कशासाठीच नाही आहे. यावरती कुसुम म्हणते, हो गं चाळीतून पाणी आण, पण आत्ता काय करायचं आहे, म्हणजे बघ ना चाळकरी किती विचित्र अवस्थेमध्ये आहेत. यावरती सायली म्हणते, हो हे पाणी आणून झालं ना की मी नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये सुद्धा जाणार आहे, त्यांना विचारणार आहे नक्की प्रॉब्लेम काय आहे ते. असं म्हणत सायली आता पाणी आणण्यासाठी दुसऱ्या चाळीत जायला निघते. तोपर्यंत अर्जुनने टँकर लावलेला असतो आणि तो सगळ्यांना सांगत असतो, काळजी करू नका, सगळ्यांसाठी पाणी घेऊन मी आलेलो आहे, सगळ्यांनी आपापली भांडी घेऊन या आणि पाणी घेऊन जा. चाळकरी खूप खुश होतात. तोपर्यंत मुलं आता सायलीला सांगायला येतात, सायलीताई सायलीताई बाहेर चल. सायली म्हणते, काय झालं? मुलं म्हणतात, हे बघ तू न बाहेर चल आणि मगच बघ, आम्ही नाही काही सांगणार. असं म्हणत ते सायलीला घेऊन टँकर दाखवायला येतात. इकडे अर्जुन सगळ्यांना पाण्यासाठी आवाहन करत असतो की सगळ्यांनी आपली भांडी घेऊन लाईनमध्ये उभे राहा. तेवढ्यात सायली भांडी घेऊन येते आणि अर्जुनकडे पाहत बसते. अर्जुन पण सायलीकडे पाहतो आणि आता कुसुम म्हणते, यांनी चाळीसाठी पाणी आणलंय वाटतं. सायलीला खूप आनंद होतो. सायली आता अर्जुनच्या इथे जाते आणि दोन्ही भांडी अर्जुन तिची भरून देतो आणि म्हणतो, तुमच्या घरामध्ये ही इतकीच भांडी आहेत का, अजून पाणी हवंय ना तुम्हाला? कुसुम म्हणते, जा सायली आपल्या घरात ती सगळ्या बालद्या वगैरे घेऊन ये. असं म्हणत कुसुम आता सायलीला बादली आणायला सांगते. सायली आता हंडा घेऊन जाते आणि बादली घेऊन येणार. तोपर्यंत चाळकरी आता खूपच गर्दी करतात, मला पाणी मला पाणी. यावरती अर्जुन सगळ्यांना ओरडून सांगतो, सगळ्यांना पाणी मिळेल, एका लाईनमध्ये सगळ्यांनी उभं राहा, मग सगळ्यांना पाणी मिळेल. मग चाळकऱ्यांची एक लाईन तयार होते आणि अर्जुन सगळ्यांना पाणी देतो. तोपर्यंत इकडे आता जोगतीण कल्पनाला सांगत असते की तुझ्या सुनेचं आणि मुलाचं यांना जास्त दिवस काही पटणार नाही, तुझ्या घरावरती खूप मोठं संकट येणार आहे, तुझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये खूप मोठं आता काहीतरी होणार आहे आणि या सगळ्याला कारणीभूत ठरणार आहे ती तुझी सून. कल्पना म्हणते, नाही ग, माझी सून तर खूप चांगली आहे. यावरती जोगतीण म्हणते, हो पण तरीसुद्धा तुझ्या दुःखाचं मूळ ही तुझी सूनच आहे. जोपर्यंत तुझ्या मुलाचं दुसरं लग्न करून तू न दुसरी सून घरात आणत नाहीस तोपर्यंत तुझ्या भांडणाचं मूळ काही संपणार नाही, असं म्हणत ही जोगतीन कल्पनाला काही सांगत असते. कल्पना म्हणते, नाही, माझं मुलगा आणि सून यांचं चांगलं जमतं. जोगतीन म्हणते, आठवून बघ, त्यांचं चांगलं पटतं की चांगलं पटण्याची ॲक्टिंग करतायत. कल्पना उदास होते. जोगतीण काय बोलते याच्याकडे कल्पना लक्ष देते, पण तिच्या मनामध्ये आता वेगळ्या शंका कुशंका यायला लागतात. इकडे अर्जुन सगळ्यांना पाणी भरून देत असतो आणि सगळेच चाळकरी खूप खुश असतात. इकडे कुसुम विचार करते, खरंच या अर्जुनने चाळकरांसाठी खूप मोठं काम केलंय. मग सायली आता पाणी घेऊन येते, म्हणजे पाण्यासाठी बादल्या घेऊन येते. तोपर्यंत इकडे चाळकरी सांगत असतात, खरंच का सायली, नशीब काढलंस तू, असा नवरा मिळाला, आमच्या सगळ्यांची पण त्यांनी सोय केलेली आहे. सायलीसुद्धा खूप खुश होते आणि अर्जुनकडे पाहत बसते. अर्जुन तिच्याकडे पाहतो आणि सायलीला आपण अर्जुनला किती त्रास दिला याची जाणीव होते. मग सायलीचा नंबर येतो. सायली पाण्यासाठी उभी राहते. अर्जुन तिला पाणी भरून देत असतो. पाण्याचं बादली पूर्णपणे वाहून जाते, पण अर्जुनचं काही लक्षच नसतं. सायली पाण्याचा नळ बंद करण्याचा प्रयत्न करते आणि अर्जुनच्या हाताला स्पर्श करते. अर्जुन आता नळ बंद करायच्या ऐवजी सायलीचा स्पर्श झाल्यामुळे खूप खुश असतो. सायली पाणी बंद करत असते, पण अर्जुनचं लक्षच नसतं. मग सायली अर्जुनला पाणी वाहून चाललंय हे सांगते. त्यावरती अर्जुन म्हणतो, काय? मग सायली इशारा करते. अर्जुन हात काढतो आणि पाणी बंद होतं. सगळं वाहून चाललेलं पाणी सायली थांबवते, पाण्याची बादली घेते आणि आता रूममध्ये नेऊन ठेवते. चाळकरी हात जोडून अर्जुनचे आभार मानतात, खरंच दादा तुम्ही या चाळीसाठी किती काय काय केलं आणि अर्जुन दादाचा विजय असो, अर्जुन दादाचा विजय असो असं म्हणत अर्जुनला उचलून घेतात आणि सगळे चाळकरी नाचायला लागतात. सायली हे दृश्य पाहत असते. चाळकऱ्यांना अर्जुनने जिंकलेलं असतं. आता सगळ्या चाळकरांनी अर्जुनला उचलून घेतलेलं असतं. मग अर्जुनला खाली ठेवल्यावरती कुसुम म्हणते, खरंच म्हणजे तुम्ही या चाळीसाठी आज जे काही केलं ना, तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. यावरती अर्जुन म्हणतो, खरंच कुसुमताई तुम्ही माझं कौतुक करताय? कुसुम म्हणते, हो, म्हणजे तुम्ही चाळीसाठी खूप काही केलेलं आहे, त्यासाठी तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत असं म्हणत आता मात्र अर्जुन म्हणतो, मी फक्त माझं कर्तव्य केलं आणि काळजी करू नका, या चाळीच्या लाईट आणि पाण्याचा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करेन असं म्हणत कुसुमचा हात तो हातात घेतो. तेवढ्यात चाळकरी अर्जुनसोबत बोलायला लागतात, त्याचे आभार मानायला लागतात, त्याला आपल्या घरी नाश्ता चहा याला इन्व्हाइट करत असतात. सायली मात्र अर्जुनकडे एकटक पाहत राहते आणि तिला अभिमान वाटत असतो. सायली अर्जुनकडे पाहते आणि तिला घडलेल्या घटना आठवतात. अर्जुन आपल्यासाठी कित्येक वेळ चाळीच्या बाहेर येऊन उभा होता, काय काय प्रयत्न केले आपल्याला मनवायचे हे सगळं तिला आठवतं आणि तिला खूप छान वाटतं. स्वतःचीच ती हसायला लागते आणि अर्जुनकडे पाहायला लागते आणि नंतर ती म्हणते, अर्जुन सर म्हणजे तुम्ही हे सगळं काही केलं ना, thank you. अर्जुनला आपल्या कानावरती विश्वास बसत नसतो, कारण सायली इतके दिवस त्याच्याशी बोलत नसते, आज सायली बोलायला लागलेली असते.
अर्जुन तिच्याकडे पाहतच बसतो. सायली म्हणते, खरंच सर thank you. Arjun म्हणतो, तुम्ही माझ्याशी बोलताय? सायली म्हणते, हो, चाळकरांसाठी जे काही केलं ना त्यासाठी तुमचे मनापासून आभार. अर्जुनला तर जग जिंकल्याचा भास होतो, कारण सायली त्याच्याशी इतक्या दिवसांनी बोलत असते. तो पुन्हा कान लावून काय बोललात, काय बोललात मिस सायली असं म्हणत सायलीला बोलायला लावत असतो आणि तो म्हणतो, तुम्ही खरंच माझ्याशी बोलताय, मला तर माझ्या कानांवरती विश्वासच बसत नाहीये असं म्हणत तो सायलीकडे पाहतो आणि चक्क सगळ्यांच्या समोर सायलीला उचलून घेतो. आता मात्र कुसुमच्या रागाचा पारा चढतो. अर्जुन सायलीला उचलतो आणि सायली माझ्याशी बोलल्या असं म्हणत गोल गोल फिरवायला लागतो. सायली सांगत असते, सर खाली उतरा, सर खाली उतरा. अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. चाळकरी टाळ्या वाजवायला लागतात. अर्जुन दादा, सायलीताई, सायलीताई, अर्जुन दादा असं म्हणत जोराजोरात टाळ्या वाजवून आता ते कौतुक करायला लागतात. त्यानंतर मात्र आता कुसुम थोडीशी चिडलेली असते. चाळीतल्या बायका म्हणतात, अर्जुन सायलीच्या जोडीला कुणाची नजर नको लागायला. सायली सांगते, सर मला खाली उतरा. मग सायली आता रूममध्ये येते आणि म्हणते, कुसुमताई अगं मी थोडेसे आता बटाट्याचे पराठे करते आणि बुंदीचा रायता करते, म्हणजे अर्जुन सरांना छानपैकी जेवण जेवता येईल. 2 दिवस जेवलेच नाही आहेत ते नीट, म्हणजे ना त्यांनी 2 दिवसामध्ये नीट काही खाल्लं नाही, चाळीच्या बाहेर उभे होते नुसते, म्हणून मला त्यांची काळजी वाटते. कुसुम म्हणते, हे ठीक आहे गं, म्हणजे त्याच्यासाठी खायला वगैरे कर, पण ना त्याने तुला सगळ्या चाळीसमोर उचलून घेतलं हे काही मला अजिबात आवडलं नाही हं, त्याने जे केलं ते मला पटलंच नाही. इकडे आता कल्पना आपल्या रूममध्ये येते आणि तिच्या डोळ्यासमोर सारखं सारखं जोगतिणीने सांगितलेलं येतं की तुझ्या घरामध्ये तुझ्या सुनेमुळे सुखशांती येणार नाही, तुझ्या सुनेमुळे मुलगा तुझा उदास राहील. ही सगळी सगळी गोष्ट आता मात्र कल्पना आठवते आणि कशामुळे हे सगळं घडतंय, म्हणजे सायली तर अशी नाही आहे, मग जोगतिणीने असं का भाकीत केलं असेल, काय सत्य आहे काय असत्य आहे, या दोघांचं नीट पटत नाही आहे का? इकडे तोपर्यंत इकडे सांगत असते तिला कुसुम, सायली सारखं सारखं तू अर्जुनचं नाव घेतेस बघ हो, मग असं म्हणत कुसुम मुद्दाम तिला आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची आठवण करून देते. त्यावरती सायली सांगत असते, कुसुमताई अगं मी ना बघ ना इथे आल्यापासून आईंना कॉलच नाही केलेला आहे. कुसुम म्हणते, अगं हो आईंना कॉल कर, नाहीतर ना त्या विचार करतील की माझी सून माहेरपणाला गेली आणि तिकडचीच झाली, इकडची तिला आठवणच येत नाही. मग सायली आता कल्पनाला कॉल करते. कल्पना खूप विचारत असते. ती पाहते आपल्या मोबाईलवरती आलेला सायलीचा कॉल, ती पाहते पण ती उचलतच नाही. तिच्या डोक्यामध्ये जोगतिणीने सांगितलेला विषय काही जाता जात नसतो. सायली विचार करते, आईंनी का बरं उचलला नाही मोबाईल, काय झालं असेल कारण? त्यावरती आता मात्र कुसुम म्हणते, अगं बिझी वगैरे असतील. सायली म्हणते, हो कदाचित बिझी असू शकतील, कारण ना मी इकडे नाही आहे त्यामुळे कामाचा सगळा लोड त्यांच्यावरती पडला असेल, त्या बिझी असतील, असा विचार करत इकडे आता सायली फोन ठेवते.
सायली फोन ठेवते खरा, पण तोपर्यंत महिपतीचे गुंड चाळीत येतात. चाळीमधलं लाईट पाणी बंद करून काही उपयोग नाही आहे, त्यामुळे आता महिपती त्याच्या गुंडांना डायरेक्ट चाळीत पाठवतो, काय चाळीमध्ये चाललंय आणि चाळकरांना मारण्यासाठी. गुंड येऊन मारहाण करायला लागतात. तोपर्यंत सायली आणि कुसुम आपल्या रूममध्ये असतात. सायली म्हणते, कुसुमताई कसला आवाज आहे? यावरती कुसुम म्हणते, काहीच कळत नाही आहे, पण काहीतरी चाळीमध्ये गडबड चालू आहे. सायली म्हणते, थांब कुसुमताई, मी बघून येते. असं म्हणत आता सायली काय चाललंय हे पाहण्यासाठी येते आणि पाहते तर काय, खूप सारे गुंड चाळीतील लोकांना भडकवत असतात, मारत असतात आणि सांगत असतात, बोल कुणी आणलं वीज आणि पाणी इकडे? आम्ही तुमचं वीज पाणी कापलं होतं, वीज पाणी आणलं तरी कुणी? बोल, एवढे मस्ती कुणामध्ये आले? असं म्हणत चाळकरांना ते मारत असतात. मग सायली आणि कुसुम तिकडे येतात आणि सायली त्या माणसाला अडवण्याचा प्रयत्न करणार असते. सायली त्या माणसाला जाब विचारते की आमचं हे एक चाळ आहे, इथे आम्ही कसेही राहू, कुणीही आम्हाला मदत करेल, तुम्हाला काय करायचं आहे? मग गुंड चिडून सायलीवरती हल्ला करणार आणि त्याच वेळेला अर्जुन वाचवायला येणार आहे. आणि या सगळ्यातून महिपतीच्या विरुद्ध आता अर्जुनच्या हाती खूप मोठा पुरावा लागणार आहे आणि मधुभाऊंच्या केस संदर्भात खूप मोठा आता एक गौप्यस्फोट होणार आहे. आता हे नक्की काय आहे, कसं होणार, हे महा एपिसोड भाग 2 मध्ये जाणून घेऊया.